नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण काळ्या मसाल्यातलं झणझणीत मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पाऊण किलो एवढं मटण घेतलंय. आता सगळ्यात आधी आपल्याला मटण धुवून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला या मटणला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. याला हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हवं तर तुम्ही या स्टेजला यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं किंवा जेवढा वेळ आहे तेवढं हे असंच ठेवून द्यायचं. मटण आणलं की पटकन त्याला धुवायचे, तसंच खूप वेळ न ठेवता, आणि नंतर असं हळद मीठ लावून ठेवायचं. म्हणजे यामध्ये हळद मीठ व्यवस्थित मुरतं. आलं लसूण पेस्ट लावायची असेल तर हे सगळं यामध्ये व्यवस्थित मुरलं जातं. आता हे व्यवस्थित असं लावून घेतलं याला. आता हे दहा मिनटासाठी मी असंच ठेवणार आहे. आता पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. इथे मी एक कुकर गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये आपण तेल घेऊया. साधारण एक टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा घालूयात. एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे. कांदा आपण हलकासा गुलाबी रंगावरती परतून घेणार आहोत. कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण हे हळद आणि मीठ लावलेलं मटण घालूयात. आता हे मटण आपल्याला असं पाच दहा मिनटं परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. मिठात जर असं मटण थोडा वेळ परतून घेतलं त्याला टेस्ट खूप छान येते. यावरती झाकण ठेवून असंच मी हे चार पाच मिनटं फक्त मिठामध्ये शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. चिकन असो मटण असो पाणी गरमच वापरायचं यामध्ये. एकदा याला ढवळून घ्यायचे आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता मटण शिजते तोपर्यंत आपल्याला त्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, असे काप करून घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, डाळवं घेतले आणि कांदे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला हे जे कांदे आहेत असेच गॅसवरती भाजून घ्यायचे. जाळी ठेवलेली आहे मी त्यावरती. आता कांदा चांगला भाजला गेलेला आहे, काढून घेऊया. आता इथे एक तवा गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि आता हे जे खोबरं आपण घेतलेलं आहे ते आपण यात थोड्या तेलामध्ये चांगलं भाजून घेऊया. खोबरं थोडं जास्त वापरायचं आहे आपल्याला. आता खोबरं खूप छान भाजलं गेलेलं आहे.
आता यामध्येच आपण खोबरं असं थोडंसं साईडला सरकवायचं आणि जो भाजून घेतलेला कांदा आहे तोही आपल्याला या तव्यामध्ये थोडासा या खोबऱ्यासोबत भाजून घ्यायचा आहे. याला पुन्हा खूप जास्तही भाजायची गरज नाही. काय होतं, आपण जर हा कांदा चुलीमध्ये भाजला तर तो खूप छान भाजला जातो, पण गॅसवरती तेवढा चांगला भाजला जात नाही, त्यामुळे थोडंसं याला असं पुन्हा भाजून घ्यायचे, खूप जास्तही भाजायची गरज नाही. आता यामध्येच आपण लसूण घालूयात, आलं घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं मी काढून घेते. आता यामध्येच आपण थोडंसं डाळवं भाजून घेऊयात. अगदी दोन चमचे एवढंच घेतलंय. डाळवं, फुटाणे, येसूर किंवा चणा डाळ काहीही वापरू शकता. तर हे ऑलरेडी भाजलेलं असल्यामुळे याला जास्त भाजायची गरज नाही. आता हे डाळवं देखील थोडंसं भाजून घेतलंय, यामध्येच काढून घेऊयात. आणि यामध्ये मी कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून एकत्र छान थोडंसं पाणी घालून चांगलं याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे वाटणसुद्धा तयार झालेले. आता मटण देखील व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, बघू शकता एकदम मस्त शिजले. आता आपण फोडणी करूयात. त्यासाठी आपल्याला एक भांडं गरम करायला ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती तरीदार हवं आहे मटण त्यानुसार तेल घ्यायचं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला मसाला घालायचा. काळा मसाला घालते इथे मी दोन चमचे एवढा काळा मसाला आणि त्यामध्ये एक चमचा एवढा हा लाल मसाला घातला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि हा मसाला आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला मोठ्या फ्लेमवरती परतायचा नाही, नाहीतर मसाला जळतो. मसाला असा मिक्स करून झाला की आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं. हे वाटण आपल्याला असं छान तेल सुटेपर्यंत परतायचं. आता वाटण पाहू शकता एकदम मस्त परतलं गेलेलं आहे, छान तेल सुटायला लागले. आता यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं मटण घालूया आणि हे या मसाल्यामध्ये परतून घेऊयात. आता हे असं चार पाच मिनटं परतून घेतले, आपलं मस्त असं तेल सुटायला लागलेलं. हे तुम्ही असं सुकंही खाऊ शकता, मस्त लागतं. आता यामध्ये आपण सूप घालूयात. याला व्यवस्थित ढवळून घ्यायचे आणि यामध्ये आता गरजेप्रमाणे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाणी थंड न वापरता गरमच वापरायचं नेहमी, त्यामुळे याला टेस्टही छान येते आणि रंगही छान येतो. आता यामध्ये मी गरम पाणी घालते.
थिकनेस कसा हवा आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. याला आता मस्त थिकनेस आलेला आहे, रंग मस्त आलेला आहे एकदम. गरज असेल तर या स्टेजला यामध्ये मीठ घालायचं. मीठ आपण अगोदरही मटण शिजवताना भरपूर घातलेलं आहे, त्यामुळे टेस्ट करायचे आणि मगच यामध्ये मीठ घालायचे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि नंतर याला कमी फ्लेमवरती एक आठ ते दहा मिनटं शिजवून घ्यायचे. इथे बघू शकता एकदम मस्त आणि तर्रीदार असं आपलं काळ्या मसाल्याचं चिकन तयार झालेलं आहे. तर्री एकदम मस्त आलेली आणि रंगही पाहू शकता खूप छान आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी वरतून थोडी मी कोथिंबीर घालते. गॅस बंद केलेला आहे. तर एकदम मस्त झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.